शासनाच्या उशिराच्या निर्णयामुळे मूर्तिकार अडचणीत, पीओपीची मूर्ती तयार करण्यात अडथळा. गणपती बाप्पांच्या आगमनाला काहीच दिवस उरले असताना सर्वत्र मूर्ती तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यात आले आहे. मात्र शासनाच्या पीओपी प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तींना तात्पुरती मान्यता ऐनवेळी दिल्याने अनेक मूर्तिकार अडचणीत आले आहेत. यामुळे वेळेअभावी जास्त प्रमाणात मूर्ती तयार करणे शक्य होत नसल्याची माहिती चांदवड तालुक्यातील गणूर येथील मातोश्री आर्ट्सचे मूर्तिकार आष्टेकर बंधूंनी दिली. या कारखान्यात 1 फुटापासून ते 11 फुटापर्यंत विविध प्रकारच्या गणेश मूर्ती तयार केल्या जातात. मूर्तीच्या किमती संदर्भात बोलताना आष्टेकर म्हणाले की 1 फुटाची गणपती मूर्ती किंमत 51 रुपये पासून सुरू होते, तर 11 फूट मूर्तीची किंमत सुमारे 35,000 रुपयापर्यंत जाते. गणेश मूर्ती तयार करण्याचा हा पारंपरिक व्यवसाय पिढ्यानपिढ्या सुरू आहे. आष्टेकर यांच्या पत्नी लता आष्टेकर यांनी सांगितले की आमच्या सासू सासऱ्यांपासून हा व्यवसाय आहे. आजही आम्ही कुटुंबासह ही कला जतन करत आहोत. सरकारने उशिरा पीओपी मूर्तींना परवानगी दिल्याने मूर्तिकारांना वेळेवर मूर्ती तयार करणे कठीण जात आहे. यामुळे यंदा मागणी असूनही काही ठिकाणी मूर्ती कमी प्रमाणात उपलब्ध राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
आता कसे गणपती बनवतात, काय कशापासून बनवतात?
यंदा आहे ना, POPला परवानगी नसल्यामुळं गणपती काय आमचे तयार झाले नाही, कारण की शासनानं POPवर बंधन घातले होते. POP पर्यावरणपूरक नाही आहे, पण टायमावर शासनानं परवानगी दिल्यामुळं POP मूर्ती यंदा काय तयार झाल्या नाही. त्याच्यामुळं यंदा POP मूर्तीवर गिरायकांचे खास करून जास्त मागणी आहे. तर यंदा काय मूर्ती तयार झाल्या नसून तर POPच्या मूर्ती जास्तीत जास्त महाग झाल्या.